नमस्कार महाराष्ट्र, स्वागत आहे तुमचं the A K टॉकच्या या मराठी पॉडकास्ट शोमध्ये. मित्रांनो, मागील पॉडकास्टमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, अ व्हॅलेंटाईन डे या फिल्मचं प्रमोशन the A K टॉकच्या या मराठी पॉडकास्ट शोमध्ये झालं होतं आणि आपल्याबरोबर फार एक नामांकित ॲक्टर आले होते, अरुण कदम सर. आज आपल्याबरोबर अ व्हॅलेंटाईन डे या फिल्मचे डिरेक्टर आज आपल्याबरोबर आहेत
The A K Talks.
Rohit Rao Narsinge sir. नमस्ते सर, कसं वाटतंय आज तुम्हाला या मराठी पॉडकास्ट शोमध्ये?
अर्थातच चांगलं वाटतंय. अ, पहिलं निमित्त म्हणजे तर या सिनेमाचं आपल्याला एक पब्लिसिटी करता येते आणि दुसरं म्हणजे तुमच्या एका ह्या स्टुडिओला भेट देण्याचं एक आपल्याला निमित्त भेटलं. The A K talk खरंच खूप छान सेटअप केलाय तुम्ही आणि अ, तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, तुमचे खूप आभार. कारण कसं राहतं की Marathi सिनेमाला तुमच्यासारखे जे युट्यूबर्स आहेत किंवा जे पब्लिसिटी करतात असे काही अ, व्यक्ती आहेत, ते आम्हाला I think थोडंसं पुढं सरकवायचं काम करतात ते.
Thank you. बरोबर.
आम आम्हाला आमचा जो मॅसेज आहे किंवा आमचा जो सिनेमा आहे, एक एक लोकांपर्यंत आम्ही पोहोचवतो, त्यात तुम्ही युट्यूबर्स आहेत जिथे आम्हाला तुम्ही दहा लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करताय.
बरोबर.
त्यासाठी आधी तुमचं तर खूप thank you माझ्यासाठी तरी.
<laughs> दादा, माझा पहिला प्रश्न, तुमच्या उत्तरातच माझा पहिला प्रश्न आहे की माझ्यावर अशी वेळ आली की मी एक ऍक्टर होतो, ऍक्टर मधून मी एक युट्यूबर बनतोय, काही ऍक्टरवर ही वेळ येते?
हां. हां. हम्म. ऍक्टरवर आता एक डिरेक्टर म्हणून सांगायचं झालं तर एक कलाकार हा कधी समाधानी राहत नाही.
<laughs>
मी मगाशी जसं बोललो तुम्हाला की कलाकाराचं कसं राहतं की मला सतत काम राहावं आणि सतत काम मिळालं तर यार मला कधीतरी यार मी आज थोडं फ्री असतो तर बरं झालं असतं, यार मी असं झालं असतं.
बरोबर. हा,
कारण काय राहतं की तुम्ही आता पाहत राहता, जसं अं, तुमच्या लास्टच्या पॉडकास्टमध्ये अरुणदादा आले होते, तर अरुणदादांनी तुम्हाला एक गोष्ट सांगितली असेल की आम त्यांचे डेज फिक्स असतात की माझे एक ते वीस तारखेपर्यंत किंवा वीस ते तीस तारखेपर्यंत डेज माझे फिक्स आहेत.
बरोबर. हम्म हम्म हम्म
आणि ज्यावेळेस त्यांना एखादा कार्यक्रम येतो एक दिवसासाठी, त्यावेळेस त्यांना असं वाटतं की अरे यार नाही का.
हम्म
मग यासाठी एकतर खूप पेशन्सवाला माणूस पाहिजे की यार काही झालं तर मला हेच करायचंय, किंवा मग जर चंचल मनवाला तर माणूस ती राहणार नाही तिथं, तो टिकणारच नाही तिथं मुळामध्ये, तो वेवच्याच लाटेनच बाहेर निघून जाईल.
हम्म हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
आणि मग एक असते ना आपला एक तो म्हणतात ना किडा ऍक्टिंगचा, मग माणूस शिफ्ट कुठं होणार आहे, मुडी मुडीनुसार आपण करू शकतो मग युट्यूबर असं.
हम्म. बरोबर बरोबर. <laughs> बरोबर. एक कलाकारामध्ये काय पाहता तुम्ही, अशी गोष्ट असते की ती तुमच्या स्क्रिप्टला मॅच झाली पाहिजे?
तर बघा, जर आपण एक जुना कलाकाराला पाहता घेतलं तर एखादी स्क्रिप्ट लिहित असताना एखादा कलाकार जो कॅरेक्टर लिहितो मी, तर कॅरेक्टरच्या लिहित असताना अचानकच त्या कॅरेक्टरला मॅच होणारं पात्र आपल्या डोळ्यासमोर येतं बरं.
हम्म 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 हम्म
रायटर रायटर डिरेक्टरला ते सजेशन करतोय की सर हे कॅरेक्टर तुम्ही या ऍक्टरला द्या, कारण हा तो कॅरेक्टर भारी करेल.
हम्म.
Because मला असं वाटतं की before director writer is first man, की जो तो सिनेमा पाहतो तो तो डिरेक्टरला सांगतो की अशा अशा गोष्टी आहेत.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
पण हा नक्कीच जर मला नवीन कॅरेक्टर घ्यायचं असेल तर मी तर जुन्या कॅरेक्टरला मॅच नाही करू शकत.
बरोबर. हं. बरोबर.
फॉर एक्झाम्पल, आता माझ्या सिनेमामध्ये अरुण कदम सरांनी एक छान कॅरेक्टर केलं एकदम, म्हणजे त्यांचा जो रोल आहे, जो काय मेजर त्यांची क्रिएटिव्हिटी आहे ती तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला भेटेलच.
हं. हं, हं.
आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला त्यांच्या ॲक्टिंगचा आणि एक त्यांच्या कॉमिक टायमिंगचा एक तडका बघायला भेटेलच.
हं.
पण जर समजा मला त्यांच्या ठिकाणी जर एक नवीन कॅरेक्टर घ्यायचं असतं तर मी अरुण कदमना मॅच नाही करू शकत असलो ना की यार मला अरुण कदम सरांसारखं कॅरेक्टर पाहिजे, असं नाही करता येणार मला.
हं. हं. हं.
मला मग त्या स्क्रिप्टिंगनुसार जावं लागेल की यार मी या नवीन कलाकाराकडून ती कॉमिक टायमिंग काढू शकतो का, मग त्या टाईपची त्याला स्क्रिप्ट द्या.
हं. हं, हं, हं.
त्याने जर चाळीस टक्के दिले तर एक डिरेक्टर म्हणून मी साठ टक्के देऊ शकतो.
हं, हं. बरोबर.
तर या छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही पाहतो. नवीन कलाकाराला जर तयार करायचं म्हणलं तर अर्थातच आम्हाला त्याला भट्टीत थोडं तापावं लागणार आहे, तर त्याला शेक येणार आहे.
बरोबर. <laughs> बरोबर, बरोबर. काही एक अ, थोडं खोलात जाऊन एक प्रश्न विचारतो, की मराठी डिरेक्टर असो, बरोबर?
हं, हं.
यांचं एक स्ट्रगल काय असतं आणि एक अ, बॉलिवूड फिल्ममधला एक नामांकित डिरेक्टर असो, याचं स्ट्रगल काय असतं?
मला एक अ, गोष्ट सांगायला एकदम म्हणजे तुम्हाला हे माझा पर्सनल ओपिनियन आहे, असं अर्थातच मी चुकीचा होऊ शकतो, की स्ट्रगल हा शब्दच मुळात चुकीचा आहे दादा.
हं, हं.
म्हणजे कारण स्ट्रगल म्हणजे काय, ज्याला एक टायमिंगला जेवाय भेटतं किंवा त्याला भेटतच नाही तर तो जीव जगण्यासाठी स्ट्रगल करतोय, आपण त्याला स्ट्रगल म्हणू.
हं. हं. बरोबर.
पण जर डिरेक्टरसाठी जर स्ट्रगल असेल तर माझ्यासाठी ते हार्ड वर्क आहे. तुम्ही हार्ड वर्क करा.
हं.
तर तुमचा जर प्रश्न मी असा घेतला की मराठी इंडस्ट्रीमध्ये डिरेक्टरला काय हार्ड वर्किंग करावं लागतं आणि बॉलिवूडच्या याला काय हार्ड वर्किंग करावं लागतं, तर मुळामध्ये मराठी इंडस्ट्रीमध्ये सुरुवातच इथून होते की पैसा कुठून आणायचा.
हं. हं. हं.
बरं, हसायची गोष्ट ही आहे की मराठी इंडस्ट्रीमध्ये प्रोड्युसर डिरेक्टरला विचारतो की याचा रिकव्हरी प्लॅन काय आहे.
हं. बरोबर.
ॲक्च्युली हा त्याचा पार्टच नाही आहे, समजून घ्या.
हं.
बॉलिवूडमध्ये प्रोड्युसर डिरेक्टरला नाही विचारत की याची रिकव्हरी काय आहे,
हं. तो सगळं पाहून घेतो.
तो प्रोड्युसरचा कॉल आहे.
बरोबर, बरोबर.
प्रोड्युसर फिल्म बनवतो, प्रोड्युसर हा ग्रुपचा ॲडमिन आहे असं गृहीत धरा, तो ॲड करत राहतो डिरेक्टर, ॲक्टर, म्युझिक डिरेक्टर.
हं. हं.
मग त्याचं फक्त सजेशन डिरेक्टरचं घेतं, डिरेक्टर हा एक पॅकेजिंग बनवून देतो, एक एक सगळं प्रोडक्ट तयार करून देतो तुमच्या हातात, ते विकायचं का घरात बघायचं हे तुमचा कॉल आहे.
हं. हो. बरोबर.
पण मराठीची ही शोकांकिता आहे की डिरेक्टरलाच विचारलं जातं, दादा सांगा प्लॅन याचा मग काय.
हं.
मग डिरेक्टर आपलं इकडचं तिकडचं नॉलेज घेतो, त्याच्या त्या कामामध्ये त्याच्या लटकती तलवार असल्यामुळे तो इथंही काम करू शकत नाही व्यवस्थित.
हं. हं.
टू बी फ्रँक कसं होतं, सेटवर जर डिरेक्टरला सांगितलं की माझे पैसेच रिकवर नाही उद्या, मग मी तुला बघतो, तो काय सेटवर काम करणार आहे, क्रिएटिव्हिटी काय राहणार आहे, त्याच्या दिमागात हेच राहणार की अरे पिक्चर चालली पाहिजे, पिक्चर चालली पाहिजे.
हं. हां, त्याची क्रिएटिव्हिटी कुठेतरी डिस्टर्ब होऊन जाईल थोडं. हं.
आणि मराठीतला जे ऑडियन्स आहे ना, मराठीचा महाराष्ट्रीयन ऑडियन्स, त्यांना कधी काय आवडेल सांगता येत नाही, कधी काय आवडेल असं सांगता येत नाही.
हं. हं. बरोबर.
तुमचं दहा लाखाचं गाणं असेल आणि एक शांताबाई गाणं आलं तर लोक तिकडे वळतील.
हं.
पण ते दहा लाखाकडे वळणार नाही की एक क्वालिटी गाणं केलं असं नाही.
बरोबर, बरोबर.
म्हणजे तुम्ही ऑडियन्सच्या हिशोबाने तर कधी मला तरी असं वाटतं की तुम्ही स्वतः हंड्रेड पर्सेंट द्या.
हं.
आणि राहिला विषय बॉलिवूडचा, तर बॉलिवूडला कसं आहे की ती एक एक नॅशनल लेवलची लँग्वेज आहे हिंदी.
हं. अर्थातच.
मराठीचा ऑडियन्स लिमिटेड, त्यात आपले थिएटर लिमिटेड, त्यात बघणारे प्रेक्षक लिमिटेड आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप काटझाट असते.
अच्छा. हं. हं.
त्याच्यामुळं मराठी डिरेक्टरला स्ट्रगल आहेच, हार्डवर्क आहेच.
हं.
तुम्ही एक इस्टॅब्लिश डिरेक्टर जरी घेतला तरी त्याला हार्डवर्क आहेच.
हं. बरोबर.
बॉलिवूडमध्ये मला असं वाटतं की याच्यापेक्षा थोडंसं कमी बघायला मिळत असेल.
बरोबर, बरोबर.
हां.
एक मला सांगा, की डिरेक्शन क्षेत्रात जर कोणाला करिअर करायचं असेल, तर त्यांनी कशी सुरुवात केली पाहिजे आणि त्यांनी त्याचे गोल्स, एम्स म्हणतो ना आपण, काय ठेवले पाहिजेत?
डिरेक्शन क्षेत्रामध्ये जर काम करायची इच्छा असेल आणि मला असं वाटतं की एक एक रायटर उत्तम डिरेक्टर बनू शकतो मुळात, एक एडिटर उत्तम डिरेक्टर बनू शकतो.
हं. ओके. हं.
बरं, जर समजा तुम्ही दोघंही नसाल, रायटर पण नाही, मी दुसऱ्याची स्क्रिप्ट घेतोय, तर मुळात तुम्ही स्क्रिप्ट समजून घ्या.
हं. हं. हं.
जर तुम्ही स्टार्ट करताय तर तुम्ही त्या रायटरचं ऐका.
हं.
कारण मी परत एकदा म्हणतोय, रायटर ज्यावेळेस रायटिंग करत असतो त्यावेळेस त्याच्या डोळ्यासमोर ते व्हिज्युअल जात असतात.
हं.
आता रायटर ज्यावेळेस लिहितो ना की मी हिरो पळतोय, तर त्याच्या डोळ्यासमोर येतो की तो कसा पळतोय, तर तुम्ही त्याचे सजेशन घ्या.
हं. बरोबर.
आपण काय करतो ना की मी डिरेक्टर झालो तर मला रायटर जा रे, फक्त चेंजेसला थांबतो इथं.
<laughs>
मुळात त्याचे सजेशन खूप गरजेचे आहेत.
बरोबर.
आणि अजून तुम्हाला अजून काहीतरी सेफ साईड करायचं आहे तर तुमच्या एडिटरला सुद्धा जवळ ठेवा की दादा हा सीन जर मी शूट करतोय तर कुठं कट करायला लागेल सांग मला, की मी तिथंच कट करेल.
हं. बरोबर. हां. <chuckles>
अख्खा सीन घेईल, मग त्यात परत दुसरा सीन लावेल, वेळ वाया, ॲज युजल प्रोड्युसरचा पैसा वाया.
हां. <laughs> बरोबर, बरोबर.
मला असं वाटतं की तुम्ही या दोघांना सजेशन मध्ये घ्या, तुम्ही एकदम छान डिरेक्टर होऊ शकता, एकदम भारी डिरेक्टर होऊ शकता.
हं. बरोबर. होऊ शकतं, बरोबर. असं म्हटलं जातं, की एक डी ओ पी आणि एक डिरेक्टरचं एक नवरा बायकोसारखं नातं असतं.
बरोबर बरोबर बरोबर.
<laughs> ते का असतं?
का कारण काय
आणि आणि का असलं पाहिजे?
बघा, तुमचं जर लग्न झालं असेल तर तुम्हाला एक गोष्ट नक्कीच कळेल की जर समजा घराची बेल वाजली इव्हिनिंगच्या वेळेस, बरोबर आहे, तर जी बायको आपल्यावर नवऱ्यावर प्रेम करते किंवा तिला आपल्या नवऱ्याची सोय माहिती, त्या गोष्टी सगळ्या अवेलेबल असतात.
<chuckles>
नवरा आला ऑफिसची बॅग लगेच घेणार, ती ठेवणार, लगेच लाईट लावून तो बसला की लगेच फॅन लावला, तिचं काम आहे.
बरोबर. लाईट लावणं. <laughs>
तुम्ही चहा मागितला तर ती बिस्किट आणून देणं किंवा नाश्ता लगेच घेऊन येते.
बरोबर.
मग ते हे तिला कसं माहिती का, तर तिला माहिती आहे की आपल्या नवऱ्याचा स्वभाव कसा आहे.
हं. हं. माहिती असतं. बरोबर, बरोबर.
तर या लाईनीत कसं आहे माहिती आहे का की ज्यावेळेस मी सीन सांगेल की यार मला असा असा सीन घ्यायचा आहे, तो डीओपीला समजून जातं की माझ्या डिरेक्टरचं काय विजन आहे, थोडक्यात माझ्या नवऱ्याला काय पाहिजे, आता काय लाइटिंग पाहिजे आणि कशा टाईपचा सीन पाहिजे, काय अँगल घ्यायचे ते.
हं. की काय विजन आहे. हां, विजन आहे. बरोबर.
त्याच्यामुळे असं म्हटलं जातं की ही जोडी थोडीशी ही पाहिजे.
हं.
म्हणून बहुतांश डिरेक्टर आपला वैयक्तिक डीओपी हे करतात, प्रेफर करतात की यार मला हा डीओपी द्या तुम्ही, डीओपी आहे, हा हा असं त्याच्यामुळं.
बरोबर, बरोबर. माझ्या ओळखीतला डी ओ पी आहे. माझ्या वाइब्स मॅच होतायत त्याच्याबरोबर. बरोबर. अजून एक प्रश्न फार मांडला जातो. अजून असे बरेच प्रश्न आहेत. त्यातला एक प्रश्न पहिला घेतो, की आमच्या फिल्मला साऊथचा डी ओ पी आहे, साऊथची लाईटची टीम आहे, असिस्टंट साऊथच्या आहे, एडिटिंग टीम साऊथची आहे. साऊथ म्हणजे साऊथ इंडिया, साऊथ फिल्म इंडस्ट्री.
बरोबर.
<coughs> तर ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणणं एवढंच आहे की बघा, साऊथच्या फिल्मला हॅमर केलं आपणच आपल्या दिमागावर.
हम्म, हम्म,
आता काय झालं माहिती आहे का, की एक टाईम होता जेव्हा लक्ष्मीकांत बेर्डे सर जिवंत होते, त्यावेळेस तुम्ही बघा की मराठी इंडस्ट्रीमध्ये काही बॉलिवूडचे कलाकार काम करायचे.
हम्म. हो.
बरोबर आहे. दोन हजार चार साली I think त्यांची डेथ झाली.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर काय झालं की जे साऊथचे फिल्म आहेत ते तुम्ही बघा सेट मॅक्सला, झी झी सिनेमाला किंवा स्टार गोल्डला कंटिन्युअसली येत राहतात.
हम्म. हम्म. हम्म.
आधी आपण त्या फिल्म्सला हसायचो माहिती आहे का, एका एक फाईट दिली आणि दहा उडाले, किंवा तो तो ट्रॅव्हलर्सला असा करतो किंवा ट्रेनला असा करतो, ट्रेन मागे, आपल्याला ते कॉमिक वाटायचं की किती.
<laughs> हो. हम्म.
बट आज तुम्ही एक विचार करा, तुम्हाला बॉलिवूडची फिल्म एक लेवल नंतर बोर वाटते, मराठी फिल्म तर दुसऱ्या तिसऱ्या वेळेस तुम्हाला बोर वाटणार because आपली रेग्युलर लँग्वेज असल्यामुळं.
हो. हम्म.
बट साऊथची फिल्म तुम्हाला बोर नाही वाटणार, कारण ती एवढी हॅमर झाली तुम्हाला.
हम्म. हम्म.
आणि मुळात विषय की <coughs> ज्यावेळेस ह्या फिल्म होतात तर आपल्याला काय वाटतं, बॉलिवूड आपलं साऊथचं तर खूप डी ओ पी भारी आहे, साऊथला ॲक्शन डिरेक्टर चांगला आहे, साऊथला हे चांगलं आहे.
हम्म. हम्म.
याचा अर्थ काय झाला की तुम्ही तिकडं वळालेत तर तुम्ही मराठीत तयारच कधी करणार त्यांना, मराठीत कधी तयार करणार.
बरोबर. हम्म.
आणि बरं तुम्हाला साऊथचा आणायचा आहे, तुम्ही मराठीत ते आणू शकता.
हम्म.
घ्या तुम्ही डी ओ पी लिमये सरांना घ्या, द्या त्यांचं पॅकेज जे आहे ते पॅकेज द्या त्यांना.
बरोबर. हो.
एकतर मुळात कसं असतं की आपल्या प्रोड्युसरला पैसा सोडायचा नसतो, जस्ट because of आपल्या इथं रिकव्हरी चान्सेस खूप कमी आहेत.
हम्म. कमी आहे.
हां, त्याच्यामुळं यांचं बजेट कमी झालं की मग माणसांची क्वालिटीनुसार माणसं घेणार ना मग, म्हणजे आपल्या भाषेत इतने में इतना ही मिलेगा अशा टाईपचा विषय होऊन जातो.
बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर. <laughs> बरोबर. असं हे पण म्हटलं जातं की मराठी फिल्मचं बजेट कमी असतं.
हां,
काही फरक पडतो या गोष्टींमुळे?
नाही ते कन्सेप्टवर डिपेंड आहे.
हम्म.
आता जर एखाद्याची कन्सेप्टच एका छोट्याशा घरातून चालू होते, एका छोट्याशा गावातून चालू होते, तर बजेट कमी राहतं.
हम्म.
बट हां, आपल्या इथं स्टारडम नाही आहे, नाही का, की अरे यार एखाद्या मोठा कलाकार आहे त्याची फिल्म येते, मला त्याची ॲक्टरची फिल्म बघायला जायचं आहे, असं आपल्यात नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
आपल्यामध्ये एखादा डिरेक्टर हिरो झाला आहे आतापर्यंत, एक स्टोरी रायटर हिरो झाला की यार त्याची स्टोरी छान आहे, त्या स्टोरीवर फिल्म बनते असं.
हम्म.
पण स्टारडम नसल्यामुळं बजेटला थोडासा मार बसतोच ना आता.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं मराठीमध्ये मला तरी असं वैयक्तिक वाटतं की ज्यावेळेस एक कलाकार हिट होऊन जाईल त्याने त्याचा एक मार्क बेस तयार करायला पाहिजे की मी एवढी फीस घेतो, त्याच्या बजेट वाढवायला पाहिजे लोकांनी.
बरोबर. बरो
प्रोड्युसरनी जर बजेट वाढवलं तर कलाकारांना भेटणारच.
बरोबर. पण एक अ, म्हणतो ना की कमी बजेट असेल तर थोडंफार क्रिएटिव्हिटीला पण थोडा फरक पडतो.
खूप फरक पडतो, थोडाफार नाही, खूप खूप फरक पडतो.
ओके.
आता मला सांगा की माझ्या फिल्मला मला मला एक running car running chase scene करायचा आहे तर मला काय लागेल की त्याच्या साईडने मला त्या कारवर असेंबल केलेला कॅमेरा लागेल.
हम्म. बरं, अजून एक कार लागेल म्हणजे.
अजून एक कार लागेल.
हम्म.
तो तो रेडीमेड असतो तो कॅमेरा त्याला जो मी हे करत राहतो.
हम्म, हम्म, हम्म,
आणि त्याच्यानंतर समजा माझं खूप अजून सीन असतील तसं ती जर इक्विपमेंट नाही भेटली मला तर मला काय करावं लागतं माहिती आहे तुम्हाला, की एक रॉनी घे किंवा स्टेडी कॅम घेऊन मला एका टू व्हीलरवर बसवावं लागतो माणूस, जे की खूप रिस्की आहे.
हम्म. बसवावं लागतो. मोस्टली आज आजकाल म्युझिक व्हिडिओला वगैरे ह्याच जुगाड करतात.
हा हा आणि जे की हे हे क्रिएटिव्हिटी नाहीच आहे मुळात, आणि हे जुगाड पण नाही आहे मुळात.
<laughs> हम्म.
विषय कसा आहे की जर तुम्ही जर तो कॅमेरा पाहिला ना, चाळीस पंचेचाळीस किलोचा कॅमेरा, त्याचे एकतर आपल्याकडे एकतर आपण मराठी इन्शुरन्स करत नाही कॅमेऱ्यांचे, ठीक आहे, पण ती किती रिस्की गोष्ट आहे.
<laughs> हम्म. हो. हां. हो.
मग त्या सगळ्या गोष्टी येतात ना.
हम्म. बरोबर.
आता जर मला ट्रॉली दिली तर मला डॉली पॅन्थर भेटत नाही, जी क्रेन टाईप राहते ना ते, जे जे स्मूथनेस वगैरे सगळं येतो फिल्मला.
हम्म. बरोबर. बरोबर.
तुम्ही म्हणता ना की अरे हे गाणं की साऊथचं गाणं खूप भारी येतं, बजेट कमी आलं तर कोरिओग्राफरच्या पाठीमागे माझे पाच मुलं आणि पाच मुली नसतात, पण तीच तिथं जर पन्नास पन्नास नसू द्या, शंभर शंभर नसू द्या, फ्रेम भरू द्या जराशी, मजा येते ना ते.
हम्म. बरोबर. ब- बरोबर. हम्म. बरोबर.
आपलं अजूनही आपण दाविंचीवर किंवा ह्याच्यावर फिल्म डी आय करतो, बेस लाईटचं बजेट येऊ द्या, थोडंसं शार्पनेस येऊ द्या फिल्मला, असं लाईटमध्ये मार खाल्ला पुन्हा डी आय थोडं गंडून जातं.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. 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 बरोबर.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत कमी होत राहतं बजेट नंतर.
बरोबर. काय सांगताल दादा तुमच्या फिल्मबद्दल, अ व्हॅलेंटाईन डे बद्दल?
हो, व्हॅलेंटाईन्स डे हा हा जो सिनेमा आहे, या सिनेमाचं एक थोडक्यात सांगायचं म्हणजे असं आहे की हा सिनेमा जरी नावावर आपला एक प्रेमाचं नाव आहे, व्हॅलेंटाईन्स डे म्हटलं तर लोकांना असं वाटतं की अरे एक व्हॅलेंटाईन्स डे, एक प्रेम करणाऱ्याचा दिवस किंवा प्रेमाचा दिवस, फोर्टीन फेब, ह्या सगळ्या संकल्पना डोळ्यासमोर येतात, बरोबर.
हम्म. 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 हम्म.
पण तुम्हाला कधी असं वाटतं का किंवा फोर्टीन फेबला जर समजा काही मुली गायब झाल्या आपल्या आस समजा आपल्या शेजारच्याची मुलगी गायब झाली फोर्टीन फेबला, तर आपल्या मनामध्ये पहिला काय येतो, अरे तिचं काय, तिचा बॉयफ्रेंड असेल, पळून गेली असेल, What ever.
हम्म. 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 बरोबर.
आता समजा ते पोलीस स्टेशनला गेले, पोलीस स्टेशनला समजा त्यांनी कंप्लेंट फायर केली, तर पोलिसांचा पहिला प्रश्न हाच येतो किंवा तिचा कोणी मेल फ्रेंड होता का?
आहे का?
मग ते आईवडिलांसाठी किती ऐकायला वेगळं वाटतं, बरोबर आहे की नाही?
हम्म. बरोबर. हम्म.
मग जर असं समजा की त्या गोष्टीची संधी साधून जर एखादा व्यक्ती एखाद्या देशातल्या मुली किडनॅप करत असेल तर तो मुद्दा किती महत्त्वाचा वाटतो आपल्याला.
हम्म.
तर त्या मुद्द्यावर आम्ही एक प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म.
त्या मुद्द्यावर आम्ही चित्रीकरण करून ते लोकांपर्यंत दाखवायचा प्रयत्न करतोय की हा आपल्या शेजारी जर एखादी मुलगी गायब झाली फोर्टीन फेबला तर ती फक्त मित्रासोबत किंवा तिच्या बॉयफ्रेंडसोबत पळून गेली असेलच असं नाही, तर त्याच्या पाठीमागे अजूनही भयानक काहीतरी कृत्य असू शकतं.
हम्म. हम्म.
हे समजवण्याचा हा व्हॅलेंटाईन डे सिनेमा सांगतोय.
बरोबर. मी ज्यावेळेस तुमच्या फिल्मचा फर्स्ट लुक पाहिला ना, मला पण आधी स्टार्टिंगला वाटलं की काहीतरी लव्ह स्टोरी वगैरे असेल, पण त्यामधून फार एक मोटिवेशनल मेसेज जातोय.
बरोबर.
पण तुमची जी आयडिया आहे, म्हणजे मला मला एक्झॅक्टली माहिती नाही तुमची काय आयडिया आहे, पण मला असं वाटतं ना की अ व्हॅलेंटाईन डे हा यंग क्राऊडला थिएटरमध्ये नेण्यासाठी एक बेस्ट टायटल म्हणतो ना ते आहे.
हम्म, हम्म.
पण थिएटरमध्ये गेल्यानंतर त्यांच्या माइंडवरती खूप सारा एक वेगळाच काय म्हणतो आपण, एक विचार म्हणू किंवा एक इफेक्ट येणार आहे, ज्यातून ते खूप सारे मोटिवेट होणार आहेत.
बरोबर.
बरोबर?
बरोबर, बरोबर.
काय सांगता या फिल्मच्या सॉन्गबद्दल?
या सिनेमामध्ये तीन सॉंग्स आहेत. एक सॉन्ग ॲलन केपीने केले, ज्यांनी फतवाला म्युझिक दिलं होतं, आणि एक सॉन्ग आहे जे निरंजन पेडगावकरने केलं होतं आणि साई पियुषने, ज्यांनी आता बाईपण भारी याला म्युझिक दिलं होतं.
ओके. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
तिन्ही गाणी अप्रतिम आहेत. तुम्ही YouTubeवर दोन गाणी आता ऐकू शकता. एक गाणं आमचं सतरा तारखेला रिलीज होईल, जगून घेतो आज, असे लिरिक्स आहेत त्या गाण्याचे जे संजय नवगिरीने लिहिलेले आहेत.
ओके. हम्म, हम्म.
गाणी छानच आहेत. गाण्याचं काय असं म्हणजे ऐकायला छान वाटतात. एक गाणं तर आमचं अरुण कदम सरांनी त्याच्यात डान्स केलाय आणि तो डान्स केलाय म्हणजे असं की त्यांना तो जो डान्स त्यांनी केलेला आहे ॲक्च्युली तो मुळात त्यांना शिकवलेला नाही आहे.
वाह. हम्म. अच्छा.
कोरिओग्राफरने त्यांच्यावर सोडलं होतं की सर आप तुम्हारे हवाले शूट साथी हो, तुम्ही डान्स करू शकता तुमच्या पद्धतीने.
<laughs> हां, हां.
आणि तुम्हाला माहिती आहे अरुण कदम सर ऑलवेज त्यांचं ते डान्स करतात किंवा त्यांची ती एक टायमिंग राहते, लोकांना आवडते ती, आणि आवडणारी गोष्ट वारंवार करायला काही प्रॉब्लेम येत नाही मुळात असं.
हां. बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर. पण ह्या फिल्मबद्दल तुमच्या मनात कधी असा विचार आला होता की आपल्याला करायची ही फिल्म?
ॲक्च्युली काय झालं होतं की मी माझ्या काही पर्सनल कामासाठी मी एका पोलीस स्टेशनला गेलो होतो माझ्या घराजवळच्या, आणि तिथं गेल्याच्या नंतर आहे ना की तिथं एक फॅमिली आली होती की जी तिच्या मुलीची मिसिंग रिपोर्ट देत होती की यार माझी मुलगी गायब झाली आहे असं तसं, की चार दिवस झालं घरी नाही आली किंवा दोन दिवस झालं घरी येत नाही आहे.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर त्यावेळेस पोलिसांचा जो जो रायटर होता त्याचा पहिला प्रश्न होता की तुमच्या मुलीचा कुणी मेल फ्रेंड आहे का, त्याचा असेल तर नंबर द्या, मी त्याला विचारतो.
हम्म. हम्म.
मग ती जी फॅमिली एकमेकाकडे बघत होती की बाबा हे काय म्हणजे असेल का नसेल आम्हाला तर काय माहीत नाही.
हम्म.
पण त्यावेळेस मी गुगलला सर्च केलं की खरंच असं होतं का, तर मी असा विचार केला की missing reports file in India किती होतात, तर रिपो रिपोर्टचा आकडा तर खूप जास्त आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
ते तर म्हणजे ज्यांची file F I R file झाली त्याचा आकडा येतो, ज्यांची एफ आय आर नाही झाली त्याचा किती आकडा असेल.
हम्म.
मग मी ती विचार केला की बाबा याचे एका का गायब होत असेल, त्याचं रिझन काय. मग काही मुली तर ऑब्व्हियसली प्रेमासाठी होतातच, त्यात काही वाद नाही, पण काही मुली खूप विचित्र प्रकारासाठी गायब होतात, मुलं गायब होतात.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याच्यावर एक एकाच वेळी खूप लोकांना संदेश देण्याचं एकच माध्यम आहे T V, cinema.
हम्म.
तर ती सिनेमा बनवायचा विचार मग त्यावेळेस आला आपलं त्या, त्या मुद्द्यावर. असं.
बरोबर, बरोबर. फार छान गोष्ट आहे ही. या फिल्ममध्ये किती कॅरेक्टर आहेत आणि काय सांगताल कॅरेक्टरबद्दल?
कॅरेक्टर तसे अश्विनी कुलकर्णी आहे, संजय खापरे आहे, सुरेश विश्वकर्मा आहेत, त्याच्यानंतर फैरोज माझगावकर आहेत जे की मर्चंट नेव्हीत कॅप्टन आहेत.
ओके. हं.
त्यांची एक इच्छा होती की मला सिनेमासृष्टीमध्ये काम करायचे त्यांच्या तरुण वयामध्ये.
हं.
बट तुमचा मगाचा प्रश्न की यार एक कलाकाराला का शिफ्ट व्हावं लागतं, जबाबदारी पण असते, सॅटिस्फॅक्शन भेटत नाही.
हं. हो.
जॉब सॅटिस्फॅक्शन खूप गरजेचं आहे या, या फील्डमध्ये.
हं. बरोबर.
आता त्यांना असं वाटतं की मी माझा छंद जोपासू शकतो, म्हणून त्यांनी आता या सिनेमासृष्टीमध्ये पदार्पण केले या सिनेमातूनच.
हं. हं.
तर त्याच्यात अभिजित चव्हाण आहेत आणि गेस्ट अपिअरन्समध्ये चैताली चव्हाण मॅडम आहेत, त्यांनीसुद्धा तीन चार सिनेमेमध्ये काम केलेलं आहे.
हं. ओके. हं.
तर प्रत्येकाचं कॅरेक्टर युनिक कॅरेक्टर आहे.
हं.
अरुण कदम सर आहेत, अरुण कदम सरांचं कॅरेक्टर एक युनिक कॅरेक्टर आहे. अरुण कदम सरांचं जर कॅरेक्टर त्यांच्या अवतीभोवतीच फिरणारी फिल्म आहे आपली, थोडक्यात सांगायची झाली तर.
हं. बरोबर.
प्रत्येकाची जी कॅरेक्टरायझेशन आहे ते फिक्स्ड आहे आणि एकदम युनिक आहे प्रत्येकाचं.
बरोबर.
तर ते जे नेमकं काय आहे ते तरी तुम्हाला फिल्ममध्ये पाहायलाच भेटणार आहे.
हं. पाहायला मिळेल. बरोबर. कधी ही फिल्म रिलीज होती आणि?
सर, हा सिनेमा आधी सात तारखेला रिलीज होणार होता, बट काही टेक्निकल एररमुळे हा सिनेमा मी ट्वेंटी वन जूनला रिलीज करायचा आता फिक्स आहे.
हं.
ते ट्वेंटी वन जूनला तुम्हाला आपल्या बाणेरमध्ये, सॉरी इंजवडीमध्ये स्क्वेअरला रिलीज होईल, की महाराष्ट्रावर रिलीज आहे. पण आता पुण्यामध्ये सांगायचं झालं तर इंजवडीमध्ये आहे, चिंचवडमध्ये आहे, पिंपरीमध्ये आहे, म्हणजे कोथरूडमध्ये आहे.
हं. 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 बरोबर.
तुम्ही फक्त थिएटर सांगा, तिथं शो भेटेल तुम्हाला. <laughs>
<laughs> व्हॅलेंटाईन डे या फिल्मसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मी माझ्याकडून जेवढी फिल्म प्रमोट करता येईल तेवढी मी नेहमीच करेल आणि तुम्ही इथं आल्या त्याबद्दल खूप सारे आभार तुमचे.
Thank you, thank you. नक्की. Thank you, thank you, thank you, thank you.
धन्यवाद. Thank you so much.